नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटप होण्याची सुरुवात झालेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच संदर्भात घेऊया थोडीशी माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कृषी मंत्र्यांकडून पीक विमा तात्काळ वाटप अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती पहा संपूर्ण बातमी. तर शेतकरी मित्रांनो, राज्याला लागलेली मोठी साडेसाती म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं अखेर माहिती सरकार कृषी मंत्री पद कृषी मंत्रीपद हे दत्तात्रय भरणे यांना ते दिलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री पद भेटताच दत्तात्रय भरणे आक्रमक झालेले पाहायला भेटलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि तातडीने त्यांनी राज्यातील पहिली पाच प्रमुख विमा कंपन्यांसोबत बैठक घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा चौकशी अहवाल मागवला. तर शेतकरी मित्रांनो, यात असं दिसून आलं की प्रमुख पीक विमा हा बहुतांश जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच वाटप केला नाही, त्यामुळे त्यांना फार राग आला. तर शेतकरी मित्रांनो, यावेळी कृषी मंत्री यांचा पारा चढताना दिसलेला आहे, म्हणजेच ते फारच रागवलेले आहे. त्यांनी थेट आदेश दिलेला आहे, म्हणजेच आदेश काढलेला आहे, पंच्याहत्तर टक्के पीक विमा उद्याच उद्याच्या उद्या वाटप करा, अन्यथा याचा परिणाम फार गंभीर होईल, असा इशारा पण त्यांनी दिलेला आहे. त्यांनी आता पीक विमा कंपन्यांकडून पुढील जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. उद्या उद्या सकाळी अकरा वाजता ते वाटप करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा जमा होणार असल्याचे असेही सांगितलेले आहे. तर आता अशी माहिती दत्तात्रय कोकाटे दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आता ते नेमके जिल्हे कोणते कोणते आहे तर हे बघूया. तर शेतकरी मित्रांनो, बीड, अमरावती, लातूर, बुलढाणा, नाशिक, पुणा, ठाणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, रायगड, पालघर, छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो, आता जालना, वाशिम, नांदेड, परभणी, अकोला, वर्धा, चिरोली, पालघर, नागपूर, यवतमाळ, मंडापूर, सिंधुदुर्ग आणि पालघर. तर आता शेतकरी मित्रांनो, या प्रमुख तीस जिल्ह्यांमध्ये उद्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे, अशी माहिती नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या खात्यामध्ये उद्या अकरा वाजता ठीक पीक विमा हा जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्याच अगोदर आपणही आपले कागदपत्रे ई के वाय सी करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.